बृहन्मुंबई महानगरपालिकेत एक्झिक्युटिव्ह असिस्टंटपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार उद्योग व व्यापार विभागाकडून श्री. कुणाल पवार यांचा सत्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका BMC येथे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट या महत्त्वाच्या पदावर नुकतीच निवड झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माजी तालुका अध्यक्ष अनिताताई पवार यांचे चिरंजीव श्री. कुणाल राजेंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व्यापार व उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष श्री नागेशदादा फाटे यांच्या वतीने आज आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभानंतर बोलताना प्रदेशाध्यक्ष श्री नागेशदादा फाटे यांनी श्री कुणाल पवार यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील उज्ज्वल कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. श्री नागेशदादा फाटे म्हणाले, कुणाल पवार यांची BMCमध्ये एक्झिक्युटिव्ह असिस्टंटपदी झालेली निवड ही त्यांच्या कष्टाचे, बुद्धिमत्तेचे आणि प्रामाणिकपणाचे फळ आहे. त्यांनी हे पद मिळवून आपल्या कुटुंबाचे नाव मोठे केले आहे. आम्हाला विश्वास आहे की ते अत्यंत उत्कृष्ट काम करतील. हा सत्कार समारंभ श्री पवार यांच्या भावी आयुष्यासाठी एक प्रेरणास्रोत ठरणार आहे. याप्रसंगी माजी तालुका अध्यक्ष अनिताताई पवार, विनय शिंदे, निवृत्ती भटकर, सुमित बागल, संग्राम कापसे, हर्षा सुतार मॅडम, नागेश काळे व इतर मान्यवर उपस्थित होते.